काळात आपण पाऊल टाकू शकलो ते कुणामुळे, तर या महान व्यक्तीमुळे, Doctor A P J Abdul Kalam. असं म्हणतात बघा की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसंच काहीसं हे व्यक्तिमत्व आहे. अतिशय लहान असल्यापासनं जेव्हा ते झोपलेले असायचे असे बाजेवर, खाटावर, तेव्हा ते आकाशाचं निरीक्षण करायचे आणि आकाशात जेव्हा पक्षी उडताना दिसायचे तेव्हा त्यांना असं वाटायचं की आपल्याला नाही का उडता येणार. मग बघा, आम्ही तुम्हाला रोज सांगत असतो की वाचन करा, अभ्यास करा. हे सगळे जे महान लोक जे घडलेले आहेत ना आणि ज्यांनी ज्यांनी क्रांती केलेले आहे त्यांनी पहिले वाचन केलेले आहे. मग ते कुणीही असू द्या. अगदी संभाजी महाराजांनी वयाच्या बाराव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. सोळापेक्षा अधिक भाषा त्यांना येत होत्या. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील त्यांना नऊ भाषा येत होत्या. मग हे ज्ञान या लोकांनी प्राप्त तरी कसं केलं, तर याचे अनेक कारण आहेत. तर हे कारण आपल्याला तपासावे लागतील आणि त्याच्यासाठी आपल्याला या महान व्यक्तींचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. तर मी आजच्या दिवशी तुम्हाला Doctor A P J Abdul Kalam यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, पण वाचनाविषयी थोडा अधिक विस्तृत सांगण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण मी स्वतः एक वाचनप्रेमी आहे आणि नुकतंच.